आईची करणी तिला लेकराची माया.
नमस्कार शेवगा शेतकरी मित्र, शेवगा शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शेवग्याला फ्लड इरिगेशन गरजेचं आहे किंवा नाही या विषयावर आज आपण, आणि हा खूप महत्त्वाचा विषय आहे, याच्याविषयी खूप लोक कन्फ्यूज राहतात, त्याच्यावर आज आपण प्रकाश टाकण्याचा किंवा माहिती घेण्याचा प्रयत्न करू. आणि हे कोणी वापरायचं आहे कोणी वापरायचं नाही त्याच्याविषयी पण मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर video शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सर्वात पहिलं, हे गरजेचं आहे का नाही, तर ज्यांचं तीन तीन ड्रीप आहे, काहींचं मध्ये एक ड्रीप आणि त्याच्याबरोबर दोन साईडला दोन ड्रीप असतात आणि ते इन बी इन लाईन, त्यांना ह्या गोष्टीची बिलकुल गरज नाही आहे, ही अगोदरच मी स्पष्ट करतो का. आणि ज्यांचे दोन पण आहेत, दोन साईडला ड्रीप, त्यांना पण याची, आणि ते जर इनलाईन असतील तर त्यांना पण ह्या गोष्टीची गरज नाही आहे. मग ही फ्लड इरिगेशन गरजेचं कोणाला आहे, तर ज्यांचं ऑनलाईन ड्रीप आहे, सिंगल एकाच जागेवर पाणी पडतं आणि ज्या ठिकाणी त्याचं खोड आहे किंवा एक झाडाला एकाच जागेवर पाणी पडतं, तर अशा वेळेला काय होतं, हे पाणी पूर्ण सगळीकडं पोचत नाही किंवा अंतर जास्त आहे किंवा अशा वेळेला, आणि जेव्हा शेतकऱ्याला स्वतःला असं वाटतं की माझ्या शेवग्याला पूर्णपणे पाणी पोचत नाही आहे, त्याला अशा वेळेला कमीत कमी चाळीस दिवस ते तीस दिवसातून असं एकदा पाणी दिलं गेलं पाहिजे, पाटाने पाणी म्हणू किंवा फ्लड इरिगेशन म्हणू. याने काय होतं, जी मधली जी भाग आहे तो पूर्ण ओला होऊन जातो. आणि ज्यांचं सिंगल पण ड्रीप आहे, म्हणजे एक ड्रीप, काही पहिले तीन ड्रीप सांगितले, दोन ड्रीप सांगितले, म्हणजे तीन लाईन म्हणू थोडक्यात, ज्यांची सिंगल पण लाईन आहे इन लाईन, तर त्यांनी जर खूप जास्त वेळ चालवले आणि पूर्ण भाग ओला होत असेल तर त्यांना पण पाटाने पाणी देण्याची काही आवश्यकता नाही आहे. मग पाटाने पाणी फक्त त्यांनीच द्यावं ज्यांचं ऑनलाईन ड्रीप आणि एकाच जागेवर होले, लेटरल एकाच जागेवर काढलेले आणि तिथेच पाणी पडतं, त्यांनी पूर्ण याला पोहोचत नाही. आणि त्या यांनी, आणि ज्यांच्याकडे भरपूर पाणी आहे ते पण अशा पद्धतीने ड्रीपवर खर्च न करता अशा पद्धतीने पाणी देऊ शकतात. परंतु असं पाणी दिल्याने काय होतं, कारण आपली जमीन साधारण खडक एक फूट, दीड फूट, दोन फूट किंवा आपली जशी जमीन असेल त्या पद्धतीने असतो. आणि खडकात ज्यावेळेस मुळी जायला गरज असते त्यावेळेला जास्त पाणी ही आवश्यकता असतं. परंतु आपण काय करतो, साधारण चार दिवसाला तीन लिटर, चार लिटर किंवा पाच दिवसाला, सहा दिवसाला किंवा तीन दिवसाला एक तास चालवलं म्हणजे चार लिटर पाणी लॅटरमधून बाहेर पडतं. परंतु हे चार लिटर पुरेसं होतं का हे आपल्याला कळत नाही. तर अशा वेळेला समजा असं पाटाने पाणी जर दिलं तर हे पाणी सफिशियंट होऊन जातं आणि ज्या मुळ्या खडक फोडण्यासाठी किंवा खाली मजबूत स्थितीत जाण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत होते आणि लवकर जमीन वापशावर येत नाही. आणि ज्यांची बिलकुल खडकाची जमीन आहे ती लवकर वापशावर येते, कारण ती सर्व जमिनीवर अवलंबून आहे. तर फक्त हे कोणी करावं याची बिलकुल जास्त गरज नाही आहे, परंतु हा video बनवण्यामागचा उद्देश एकच आहे की याच्यावर कन्फ्युजन नको. परंतु ज्यांना जास्त पाणी असेल त्यांनी निश्चितच असा उपयोग करावा. परंतु ज्यांची दहा एकर, वीस एकर, काहींची पन्नास एकर शेती आहे, ह्या सर्वांना हे शक्य नाही, पॉसिबल नाही, त्यांनी ठिबकचाच वापर करावा. आणि ज्यांना कोणाला असं काही शंका असेल तर त्यांनी म्हणजे माझा असा अनुभव आहे, कमीत कमी तीस ते चाळीस दिवसाच्या मध्ये एकदा पाटाने जर पाणी दिलं तर हे खूप चांगलं राहतं. याच्या व्यतिरिक्त मधले जे बा पाण्याची पाळी आहे किंवा पाणी जे आपण देतो ते आठवड्याला किंवा चार दिवसाला, पाच दिवसाला, सात दिवसाला, जसं आपल्याला जमिनीची रिक्वायरमेंट, हलकी जमीन, मध्यम जमीन, भारी जमीन, गाळाची जमीन, म्हणजे ह्या जमिनीनुसार आपण त्याला पाणी देत असतो. तर अशा प्रकारचं नियोजन करावं. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्र.